बघा आता आपल्याला इथे एक रिंगणीमधली एक अलग जात आहे. ह्याच्यातून बघा बघा अशी फुलं इथं पांढरे मधूनच थोडे फिकट आहे इथं आणि मध्ये पुंकेश्वर बघा एकदम पिवळ्या कलरचा आहे. असं बघू शकता. आणि पांढऱ्या रिंगणीमधले काही पुंकेश्वरी असं आहे, इथे कलर पांढरा असतो आणि हे असं आहे हळदीसारखं कलरचं आहे. आणि ह्याला बी भरपूर काटे आहेत असे, प्रत्येक जागी जागी आपल्या बेलवांग्यासारखे काटे आहेत, काळ्या कलरचे काटे आहेत बघा असे. आता हवा जास्त सुटलेली त्यांना आवाज नीट येत नाही. हे बघा हे फळ ह्याचे बघा. तर ही रामबाण औषध आहे दाढदुखीसाठी. दाढ दुखत असली कुणाची दाढीसाठी ह्याचं जर दोरी घेतली तर चांगल्या प्रकारे काम करते. दोरी जर दिली तर दाढातले किडे सगळे मरून जातात. तर ही जंगली आहे काटे, एक विशेष प्रकारचे असे काटेवर काटे आहेत आणि चांगलं काम करते हे. असं ही पांढऱ्या रिंगणीमधले जे नटेश्वरी नारमधून ही जात आहे. तर प्रत्येक वनस्पतीमध्ये 4-5 जाती असतात. ही पण वैद्याने ध्यानात घ्यायला पाहिजे. प्रत्येक वनस्पती 4-5 4-5 वनस्पती जाती असतात. तर ही ह्याच्यातून आपल्याला एक जात गवसली आज. आणि ह्याच्यातून दुसरी एक जात आहे आपल्याला, त्याला बेलवांगा म्हणतात. असेच आहे. ह्याचं फुलबाग किती सुंदर आहे. आणि इथं एक दोन झाड आहे इथं. इथं बघा, इथं पलीकडे इथं एक झाड आहे, इथं एक झाड आहे असं. तर अशा काही वस्तू आता दुर्मिळ राहिलेल्या आहेत की जास्त वनस्पती बघायला भेटत नाहीत, कवा तरी आपल्याला बघायला भेटतात. तर ही ह्याच्यामधून लक्ष्मणा जर भेटली ती बी थोडी अलग प्रकारची राहते आणि त्याचा सफेद एकदम पांढरा फुल राहतं. तर ही त्वचा रोगासाठी चालतं. हे बघा, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी.